कटकमध्ये जानकीनाथ बोस एक वकील होते. एका रात्री ते, त्यांची पत्नी आणि मुलगा सुभाष हे आपल्या घरी झोपले होते. काही वेळाने त्यांच्या पत्नीला जाग आली. तिनं पाहिलं तर आपला मुलगा सुभाष हा चक्क जमिनीवर झोपलाय. त्याला थंडी वाजेल अशी काहीशी आईला त्या भीती वाटली. त्यामुळे तिनं मुलाला जागं केलं आणि विचारलं, अरे बेटा सुभाष, तू असं जमिनीवर का झोपलायस? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की अगं आई, आपले पूर्वज असणारे साधू संत, महात्मे, ऋषीमुनी हे सगळे जमिनीवर तर झोपायचे, म्हणून मी सुद्धा जमिनीवरच झोपणार. तेव्हा आई म्हणाली, अरे वेड्या, ते महान होते, वयानं मोठे होते, तुझं वय जमिनीची कठोरता सहन नाही करू शकणार. तू ये बघू वरती बाजेवर येऊन झोप. आता आई आणि मुलाचे हे बोलणं ऐकताच जानकीनाथ बोस जागे झाले. त्यांनी सुभाषला विचारलं, अरे सुभाष, तुला आज अचानक असं जमिनीवर झोपावंसं का वाटलं? हे तुला कोणी शिकवलं? तेव्हा सुभाष म्हणाला, बाबा, गुरुजी सांगत होते की साधू संत, महात्मे, ऋषीमुनी हे सगळे महापुरुष होते, ते जमिनीवर झोपत असत, म्हणून मी सुद्धा जमिनीवरच झोपणार, मलाही महापुरुष व्हायचंय. तेव्हा जानकीनाथ बोस म्हणाले, अरे वेड्या, असं फक्त जमिनीवर झोपून वगैरे कोणी महान नाही होत. त्यासाठी कठोर तप करावं लागतं, साधना करावी लागते, पीडित समाजाची सेवा करावी लागते, त्यांना त्यांच्या पीडेमधून मुक्त करावं लागतं, तेव्हा कुठे ती व्यक्ती महान होते. आपल्या आचरणामध्ये शुद्धता असेल तर मनुष्य महान होतो. सुभाषने बाबांचं म्हणणं ऐकलं, त्याला ते पटलं आणि त्यानं पुढं त्याचप्रमाणे वर्तन ठेवलं. आणि मग एक महान क्रांतिकारी आपल्या हिंदुस्थानला मिळाला, त्यांचं नाव सुभाषचंद्र बोस. राष्ट्रासाठी संपूर्ण जीवन व्यतीत करून समर्पण कसं असावं याचा संदेश देणारं जीवनच ते जगले आणि वडिलांची शिकवण त्यांनी आचरणामध्ये आणली. तात्पर्य काय आहे की त्याग आणि समर्पणातूनच देशहित जपलं जातं.